नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आत्ता आपण आहोत सावंतवाडीमध्ये.
नमस्कार, माझं नाव PRERNA Loke.
लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात की आपण मुंबई टू sawantwadi हा प्रवास केला आणि आता इथे आम्ही आलो, काही आमचं काही काम होतं दुसरं, ते तुम्हाला उद्या मी एक्सप्लेन करेनच. ओके, पण ती मीटिंग तर झाली आम्हाला आणि पूर्ण आयडिया पण आली आहे. तर आता आम्ही सावंतवाडीमध्येच एक आदिनारायण म्हणून एक नवीन रेस्टॉरंट ओपन स्टार्ट झालं आहे, तर तिथे आता आलो आहे आणि म्हटलं आज लाईट लाईट खाऊया, कारण इथून आम्हाला एक नर्सरीला पण व्हिजिट करायचं आहे.
हॉटेल.
तर आता पटापट इकडे मस्तपैकी हक्का नूडल्स मागवले आणि प्रेरणाने लांबून बघितलं तर प्रेरणा म्हणते चांगले आहेत म्हणून. ओके, येस, इकडे भारत पेट्रोलियम आहे ना सावंतवाडीच्या तिथे, तर त्यांच्यात तिकडे हे रेस्टॉरंट आहे.
हा, टेस्ट पण केलंय मी गपचूप. बरोबर.
तर आता मस्तपैकी हक्का नूडल्स आधी खाऊन घेऊया आणि मग आपण जाऊयात एक नर्सरी बघायला. चला. सो बघा मस्तपैकी गरमागरम हक्का नूडल्स. तुम्ही म्हणाल की अरे काय कोकणात आलो आणि आता हक्का नूडल्स खातो, तर नॉनव्हेज खायचं आपल्याला, पण ते आपण संध्याकाळी खाऊया, आता नको. ओके, कारण आता मला आज थोडं फिरायचं आहे, तर म्हटलं आता जरा लाईट लाईट खाऊन घेऊया नूडल्स आणि रात्री आपण प्रॉपर नॉनव्हेज खाणार आहोत. ओके, तर या नूडल्स खाऊन घेऊया. सो आपला हा भारत पेट्रोलियम आहे sawantwadi आपला वेंगुर्ला रोडवरती आणि तिकडेच आदिनारायण रेस्टॉरंट आहे. सो हक्का नूडल्स तर चांगल्या होत्या आमच्या. ओके, संध्याकाळी आलो तर आम्ही इकडेच येणार आहोत, बघू. तर चला आता निघूया आपण. मस्तपैकी आपल्या नर्सरीला झालं आहे की नर्सरीला व्हिजिट करायचं आहे का ते मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेन, पण आधी या नर्सरीला व्हिजिट करूया. सो जायचा प्लॅन होता नर्सरीला, पण नर्सरीवाल्यांना कॉल केला तर ते अवेलेबल नव्हते, तर ते कुठेतरी कामानिमित्त बाहेर गेले. तर ते म्हणाले 5-5:30पर्यंत येतो. तर म्हटलं मग आता घरीच जाऊया. ओके, कारण नाहीतरी रात्रभर प्रवास झाला आहे, ट्रेनचा प्रवास होता पण तरीसुद्धा थोडी झोप तर येतेच ना. ओके, तर आता झोपा काढायच्या आहेत. ओके, एक तासभर तरी, आणि त्यानंतर मग विचार करतोय सागरेश्वर म्हणजे आपल्या वेंगुर्ला समुद्रकिनाऱ्याला जायचं की नर्सरीला. तर मला असं वाटतं समुद्रकिनाऱ्याची जीत होणार आहे. ओके, कारण तिथेच संध्याकाळी जाण्याचा प्लॅन होईल, कारण एक शूट आहे आपलं, ते प्रोफेशनल शूट आहे, पण ते उद्या सकाळी आहे. ओके, पण त्यामुळे उद्या मला असं वाटतं 10-11 ते शूट करेपर्यंतच वाजतील आणि त्यानंतर मग संध्याकाळी परत निघायचंच आहे. मे बी दुपारी आपण नर्सरीला जाऊन येऊ, आज संध्याकाळी सागरेश्वर समुद्रकिनाऱ्यावरती जाऊ, बघूया. पण त्याच्या आधी आता मस्तपैकी असं बंगल्याच्या आपल्या गॅलरीमध्ये बसलो आहे आणि बघा मस्तपैकी अशी आपली सगळी झाडं, थोडीशी हवा सुटलेली पण आता बंद झाली आहे, त्यामुळे मस्तपैकी असं बसलो आहे, शांतता अनुभवत आहे, जरा पाणी पितो आहे आणि त्याच्याशिवाय इकडे मीना प्रभूंचं माझा लंडन. ओके, आता पुस्तकाची हालत तुम्ही बघू शकता. मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी या पुस्तकावरून तुम्हाला अंदाज येईल की मराठी ग्रंथसंग्रहालयांची अवस्था कशी झालेली आहे आणि त्या अनुषंगाने मराठी भाषेची कशी होऊ शकते. ओके, सो लास्ट व्हिडिओपर्यंत मी बोललेलो, पण जर तुम्ही आता पण म्हणजे मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालय तुमच्या आजूबाजूला असेल तर नक्की त्याचं मेंबरशिप घ्या. 70 रुपये पर मंथ आहे आणि अनलिमिटेड पुस्तकं वाचू शकता त्याच्यामध्ये तुम्ही. तर पुस्तकं वाचाल ना वाचाल, पण मेंबरशिप तरी नक्की घ्या आणि ॲटलिस्ट आपल्या ग्रंथसंग्रहालय तरी आपण जिवंत ठेवूया. ओके, आणि बघा आता जसं तुम्हाला बोललो मस्त हवा सुटली आहे बघा. मगाशी थांबलेली पण मध्येच येते हवेची झुळूक आणि मध्येच थांबते.
तर आता पाणी पीत पीत मी वाचतो माझं लंडन. सो गुड इव्हनिंग. दुपारी मी तुम्हाला म्हटलेलं की आज जरा बीचवरती जायचा प्लॅन होता, पण तो प्लॅन पण ना आम्ही नाही करत आहोत, कारण तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती बघू शकता. I don't know. Okay, प्रेरणाला एवढे दिवस बरं नव्हतं आणि नंतर ना कालपासून मला थोडं वाटत होतं. ओके, मे बी ते थोडं इन्फेक्शन होत असतं, मला माहिती आहे. आणि आता परत येताना AC ट्रेनमधून आलो, तर त्याच्यामुळे दुपारपासून थोडं जाणवतं आहे सर्दी वगैरे असं. तर म्हटलं जरा रेस्टच करूया, कारण उद्या सकाळी आमचं शूट आहे, एक 7-7:30पर्यंत शूट आहे आणि it's gonna take 2-3 hours. Okay, तर त्याच्यामुळे म्हटलं उगाच आता एवढं स्कूटीवरून थंडीमध्ये जा बीचवरती आणि परत या, कारण रात्री येताना आता काळोख पडणार आणि थंड होणार. आणि तो बघा तिकडे बंड्या उठलाय बघा, हा इकडचा आहे तो बंड्या. <laughs> आणि प्रेरणाच्या आईने प्रेरणाला टास्क दिला आहे काय काय गोष्टी घेऊन यायच्या. तर आम्हाला एक पिकलेला पेरू मिळालेला आणि लिटरली ना आता बघा मला थोडीफार सर्दी झाल्यासारखं आहे आणि कफ, पण त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी आपण पेरू खाऊ नये. ओके, पण तो पेरू एवढा स्वादिष्ट होता ना, स्वीट. हा प्रेरणा, झाडावरतीच पिकलेला पेरू होता ना तो, तर कंट्रोलच नाही आला, पटकन खाऊन टाकला आम्ही.
हा? हो, मस्त गोड होता.
ओके, आता आज
Pragatला तरी एकच ठेवली कारण सर्दी झालेली म्हणून, पण मी पूर्ण खाऊन टाकला पेरू.
हां, येस येस येस. आणि आता अजून एक पेरू आहे, दाखवतो मी तुम्हाला नंतर.
मस्त होता.
ओके, पण आता प्रेरणा आम्ही काढतो ते रामफळ.
अजून आहेत पेरू. रामफळ
ओके, सो रामफळ काढायला एक वरती 2-3 रामफळ आहेत, तर ते काढायचं जुगाड शोधतो आता जरा.
ती जरा तयार झाली आहेत सगळी.
हां, म्हणजे बाकी खालची तर आता प्रेरणाने काढायला सुरुवात केली आहे.
हो.
झाडच झाडं झाडं म्हणजे ना सगळ्यात बेस्ट टाइमपास आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही कधी कोकणामध्ये घर घेतलात ना, तर घराच्या आजूबाजूला झाडं नक्कीच लावा, त्याच्यामध्ये कधी वेळ निघून जातो आणि तुम्हाला कळणार पण नाही. ओके, आज वरती गेलोच नाही मी, बघूया आता नंतर थोड्या वेळाने जाऊ आपण, कारण आज खाली खालीच आहोत. आलो आणि नंतर झोपलो आणि थोडी कामं करत बसलो, व्हिडिओ अपलोड वगैरे करायला गेलो. प्रेरणा आता काठी घेऊन आली आहे रामफळासाठी. ॲक्च्युली एक आहे वरती आहे ना ते, हां लालसर आहे ते बघा तिकडे, हे बघा हे वाला काढायचं आहे, डिफिकल्ट आहे जरा, बघूया काढू फटाफट, नंतर दाखवतो.
लालसर झाला मस्त.
इथे आहेत बरीचशी, ती आधी काढून घेऊ. सो रामफळं काढून झाली आणि आता आम्ही आलो ते पेरू काढायला. बघा लहानपणी पेरू काढायची मजाच वेगळी आहे. आणि माझ्या बायकोचं आणि बहिणीचं दोघांचं नाव प्रेरणा आहे, तर त्यांचं पेटणं पेरूच होतं. आणि हा बघा हा इकडे पिकलेला आहे बघा, मस्तपैकी झाडावरती पिकलेला पेरू.
पेरू
हा पण प्रेरणा पिकला. हा बघ, हा बघ, हां दोन झाले, एक ऑलरेडी आमचा खाऊन झाला.
हा काढ ना. हे बाकी छोटे छोटे आहेत. हे बघ, हे छोटे छोटे आहेत सगळे.
हे छोटे छोटे, त्यांना अजून एक मोठा होता आता इथे.
भरपूर येणार आहे. हो का?
हां बघितलेला मी, हे बघ या फांदीला होते वाटतं.
गोल गोल फिरायला लागतात. ते काय ते आहेत पण अजून कच्चे आहेत, छोटे आहेत ते.
ते कच्चे नाही, तिथेच आहेत. मोठे पेरू पण होते I think, दोन तर मिळाले आहेत बघा, मस्तपैकी झाडावरती पिकलेले पेरू.
हा बघ,
हा बा, हा हा तुला बोललो ना, हा बघा, हा कच्चाच आहे.
कच्चा आहे. हो, कच्चा आहे तो.
हा ठीक आहे ठीक आहे.
पण तो बघ कसा वाकलाय खाली, वजन त्याला हे नाही होत आहे.
हां तेच वजन आहे, मोठा आहे तो, तोच मी एक बघितलेला. तर चला अजून दोन तर मिळालेले आहेत, मला वाटत नाही हे मुंबईपर्यंत पोचतील, <laughs> त्याच्या आधीच प्रेरणाचे खाऊन होतील. हा बघा पिढा, हे सगळे छोटे छोटे नारळच आहेत. ओके, यांची काय हाईट जास्त होत नाही.
काजू अजून आहेत अजून, फकाच आहेत ती.
हो, काजू नाही आलेत अजून, फकाच आहेत. आणि हे दालचिनीचं झाड ना प्रेरणा, हे बघा हे कसं झालंय बघा,
हो, खोड म्हणजे दालचिनी आणि वर तमालपत्र.
तमालपत्र आहे बघा. याला कसं बघा ना फुलं आली आहेत अशी.
ते जवळजवळ झाड एक 7 वर्षानंतर ते दालचिनीचं खोड असं काढलं जातं.
हां, काढलं जातं. येस, हे बघा ना,
आणि त्यापासून दालचिनी मिळते आपल्याला.
ही अशी झाडं लावायची आहेत आम्हाला. ॲक्च्युली आम्ही लावले दालचिनी, ओके, पण बघू.
वेळ लागणार. हे रतांब्याचं आहे इकडे.
इकडे साग आहे. रतांबा, रतांबा,
फुलं गळून पडली याची. तरी बघ मोठा व्हायला पाहिजे.
रतांबाचं मोठा व्हायला पाहिजे. हो
तरी बघ तर लाल लाल अजून हे येत आहे ना त्याला, छान येत आहे.
हो, आले आहेत, आले आहेत, आले आहेत. येस,
जामला पण खूप चांगला मोर आला आता.
मोर आले, छोटे छोटे जाम आले आहेत, होतील आता ते मोठे नंतर.
हा, ते मार्च एप्रिल मध्ये मस्त होणार.
मला असं वाटतं मार्च एप्रिलमध्ये रेडी होतील जाम. हो, सो आता आम्ही आहोत आणि त्यानंतर प्रेरणाची आई येईल तेव्हा प्रेरणाची आई काळजी घेईलच. sawantwadiवरून शुभ सकाळ. आणि चांगलीच थंडी पडली आहे कोकणामध्ये, एवढं छान वातावरण आहे ना. आणि आता मी सकाळीच उठलो आहे, अराउंड एक 6:30ला उठलो आहे आणि आता उजाडलं पण आहे. 7:04चा सूर्योदय होता. आणि मस्तपैकी आता गरमागरम चहा आणि बिस्किटचा ब्रेकफास्ट, कारण आपल्याला जायचं ते शूटला. तर शूटच्या आधी थोडं खाऊन घेऊया आणि मग निघूया शूटला. पण एवढं मस्त वातावरण आहे ना, छान थंडी पडली आहे आणि असं इथे बसायला मला प्रचंड आवडतं. बघा ना, भारी ना एकदम. या चहा प्यायला. आज आपण आलो आहोत कोकणामध्ये तुमच्यासाठी घेऊन एक बजेट 1 BHK NA प्लॉटवरती, आणि तो सुद्धा sawantwadi रेल्वे स्टेशन पासून हार्डली 1 किलोमीटरवर. ऑलरेडी कन्स्ट्रक्शन आहे ना जोरात चालू आहे. तर या आधी हा प्रोजेक्ट बघूया. सो बघा, हा आपला असा हा 1 BHK bungalow आणि तुम्ही एंटर केला गेला तुम्हाला असा हॉल आहे. परफेक्ट बजेट असा आपला हा 1 BHK bungalow आहे. आजूबाजूला बऱ्यापैकी जागा पण आहे आणि असे बाजूबाजूलाच सगळे बंगले आहेत. हे बघा, जसं मी तुम्हाला म्हटलं की बघा 1 BHK ready होत आहेत, बरेचसे 1 BHK आहेत. या लोकांनी ऑलरेडी बुकिंग केलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे काम पण जोरात चालू आहे आणि बऱ्यापैकी अँपल जागा आहे. बघा, तुम्ही जर एक सिनियर सिटीजन म्हणून जर तुम्ही विकत घेताय तर तुम्ही इथे मग छानपैकी झाडं लावू शकता. रेल्वे स्टेशनपासून एकदम जवळ, बाजारपेठेपासून एकदम जवळ आणि महत्त्वाचं म्हणजे अफोर्डेबल आहे. सो आता आपण शूट करून आलेलो आहोत घरी आणि बघा आता जरा चांगलंच कडक ऊन पडलं आहे, पण एवढं कडक ऊन जाणवत नाही आहे कारण सकाळपासून थोडी थंडी होती. पण आता मला असं वाटतं दिवसेंदिवस आता ऊन वाढायला लागेल. सो आता एवढी गरमी वाढायला लागली, आता थोडं थंड व्हायला आपण जातोय ते गोव्याला, गोव्याला केरी बीचला. तर आता जरा फटाफट फ्रेश होऊया आणि पटापट निघूया, कारण आपल्याकडे जास्त वेळ नाही आहे. ओके, ॲटलिस्ट गोव्याला चाललं तर 2-3 तास तरी चिल करायला मिळाले पाहिजेत. तर 12पर्यंत आपल्याला घर वाइंड अप करायचं, पटापट सामान वगैरे सगळं भरून ठेवून देऊया, म्हणजे संध्याकाळी आलो की आपण पटापट निघणार मुंबईला जायला. तर चला आता जास्त वेळ घेत नाही, निघूया गोव्याला जाण्यासाठी. सो बघा झाडं आणि या प्रेरणाचा पण वाइंड अप प्रेरणानं सुरू केला आहे फटाफट फटाफट घर आवरायला. सो ऑल सेट गोव्याला जायला रेडी Prerna?
Yes, ready.
Okay.